नमस्कार मित्रांनो, खरोखर माझी एक इच्छा आहे की तुमचं लैंगिक आयुष्य चांगल्यात चांगल्या प्रकारे गेलं पाहिजे, कारण की लैंगिक आयुष्य खूप छोटं असतं. वयाच्या कुठेतरी विसाव्या वर्षी ते चालू होतं तर वयाच्या साठ वर्षापर्यंत कसं तरी ते चांगलं टिकतं, तर इतकाच त्याचा पिरियड असतो. पण ह्या पिरियडमध्ये तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं झालं पाहिजे, त्याच्यामध्ये कोणतेही अडथळे आले पाहिजे नाही आणि ज्या काही नवीन नवीन गोष्टी असतात किंवा नवीन नवीन प्रॉडक्ट असतात त्याच्याबद्दल पण तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं असतं. केव्हा ना केव्हा तुम्हाला ह्या प्रॉडक्टची गरज पडू शकते, म्हणून मित्रांनो मी हा व्हिडिओ बनवित आहे. आजचा जो आपला व्हिडिओ आहे व्हिडिओ आहे हा आहे ल्यूब. ल्यूब हे खूप कॉमनली अवेलेबल आहेत. मॅनफोर्सचं पण आहे, तुमचं कामासूत्राचं पण आहे आणि ड्युरेक्स कंपनीचं पण आहे. हे असे भरपूर मार्केटला ल्यूब्स अवेलेबल आहेत. ल्यूब म्हणजे लुब्रिकंट. काही सिलिकॉन बेस असतात, काही वॉटर बेस असतात. या सगळ्या गोष्टीबद्दल मी आज तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे. तुम्ही थोडक्यात माहिती समजून घ्या आणि खरोखर सायंटिफिक इन्फॉर्मेशन जर पाहिजे असेल तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला दोन व्हिडिओ तुम्हाला रोज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करत आहे आणि खरोखर सायंटिफिक इन्फॉर्मेशन जे की मला माझ्याकडे प्राप्त होते किंवा मला वाटतं की तुमच्यासमोर ठेवायला पाहिजे, तशी तशी माहिती मी तुमच्यासमोर नेहमी ठेवण्याचा प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, हे जे ल्यूब्स आहेत हे ल्यूब्स इझिली तुमच्या कोणत्याही मेडिकल स्टोअर्सवर अवेलेबल आहेत. हे खूपच चांगले म्हणजे सिलिकॉन बेस जेल आहेत, काही वॉटर बेस जेल आहेत. तर हे लुब्रिकंट केव्हा वापरायचे? जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटतं की तुमच्या पार्टनरच्या योनिमार्गाचा ओलावा कमी आहे किंवा आफ्टर the menopause ओलावा कमी झालेला आहे, त्यांना इंटरकोर्स करताना आफ्टर the menopause त्यांना त्रास होतो आहे, तेव्हा तुम्हाला हे लुब्रिकंट वापरणं अत्यंत गरजेचं असतं. हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं. हे लुब्रिकंट का बरं वापरणं असतं की इतके स्मूथ असतात की तुमच्या पार्टनरला काही त्रास होणार नाही. ते थोडेसे इरोजन देतात, म्हणजे त्यांना एक्साईट करतात आणि इतकं स्मूथली तुमचं इंटरकोर्स होऊ शकतो. तर त्याचं जे फिलिंग असतं ते पण वेगळंच असतं. त्या फिलिंगमुळं तुम्हाला म्हणजे ते इरेक्शन जे येतं ते पण अजून चांगलं चांगल्या प्रकारे येऊ शकतं. म्हणून जर तुम्हाला केव्हाही लुब्रिकंट जर वापरायचे असतील तर मार्केटला भरपूर कंपनीचे ल्यूब्स अवेलेबल आहे. मी कोणतेही रिकमेंड करणार नाही किंवा लिंक देणार नाही. तुम्ही कोणत्याही कंपनीचं तुमच्या मेडिकल स्टोअर्सवर जाऊन तुम्ही घेऊ शकता. आणि जेव्हा केव्हा तुमच्या पार्टनरचा योनिमार्ग ड्राय असेल किंवा त्यांचा मूड नसेल किंवा कुठं न कुठं त्यांना जास्त स्टिम्युलेशन करण्यासाठी किंवा नेहमी इंटरकोर्स करताना तुम्ही या ल्यूबचा जर वापर केला तर तुमचं इंटरकोर्स व्हेरी स्मूथली होतं आणि त्याच्यामुळे दोघांना पण आनंद पण याच्यातून जास्त घेता येतो. तर मित्रांनो, खरोखर तुम्हाला सांगतो, मी ल्यूब वापरून बघा आणि त्याच्यानंतर माझ्या तुम्ही कॉम म्हणजे यूट्यूब यूट्यूबवर कॉमेंट करा की तुम्हाला कसं प्रॉडक्ट वाटलं, काय वाटलं आणि त्याच्यामुळे तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये काय बेनिफिट झाले हे पण मला नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.